दक्षिण सोलापूर तालुक्यातील येतनाळ गावची नंदी बसवेश्वर जत्रा भक्तिमय वातावरणात पार पडली. या जत्रेला यतनाळ गावचे संपूर्ण गावकरी मोठ्या प्रमाणात श्रद्धेने उपस्थित होते. प्रतिवर्षी अक्षय तृतीया व शेवटच्या श्रावण सोमवारी नंदी बसवेश्वर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडतात. अक्षय तृतीया दिवशी सकाळी नंदीध्वज पूजा व पालखी निघते. पालखी मिरवणूक वाजत गाजत गावातून मंदिरात येते. यावेळी मांडलेल्या अग्निकुंडाची पूजा शिवानंद पाटील सोलापूर, वैद्यनाथ पाटील कुमठा यांच्या हस्ते झाली. यावेळी भाविक भक्तांनी अग्नीतून चालत गेले. यानंतर शिवपुत्र रामचंद्र बिराजदार यांचे भाकणूक कार्यक्रम झाले. सर्वत्र पीक पाणी चांगले होईल, जनपीडा राहील अशी भाकणूक केली. संध्याकाळच्या सत्रात गिगी या कन्नड गीत गाण्याचा कार्यक्रम झाला. या जत्रेला वळसंग पोलीस ठाण्याचे PSI Anil Songane, Maharashtra Sagar सिमेंटचे हेड तथा MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे, होटगीचे उत्तम पाटील आदी मान्यवरांची श्रद्धापूर्वक उपस्थिती होती. यावेळी दिवसभर गावकरी व भक्त आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष लक्ष्मण बसन्ना तल्लीकर यांनी आपल्या मनोगतातून सर्व भाविक व देणगीदारांचे आभार मानले. देवस्थानच्या वतीने आयोजित जत्रा व सर्व धार्मिक कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मंदिर कमिटीचे अध्यक्ष, ट्रस्टी, पदाधिकारी, कार्यकर्ते व गावकरी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी अग्निपूजा संपन्न होत आहे.